लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, अशी कवी हरिवंशराय बच्चन यांच्या या शब्दांसारखं सतत प्रयत्नशील राहणारी आजची दुर्गा शालिनीताई. 3 बहिणी 2 भावंडातली. घरची परिस्थिती नाजूक, त्यामुळं 9वीपर्यंतच शिक्षण झालं आणि लग्न होऊन ताई मुंबईला आल्या. काही वर्षांनी नवी मुंबईत छोटंसं घर घेतलं. एक मुलगा एक मुलगी झाली. घरी राहून जेवण बनवायच्या ऑर्डर घ्यायच्या, कधी लहान मुलांची मालिश करायला जायच्या, अशी कामं सुरूच होती. आणि मिस्टर कामाला जात असलेली कंपनी बंद पडली. घराचे हप्ते थकले. मग घर विकून मूळ गावी जायचं ठरलं. ताईनं भविष्याचा विचार केला आणि कितीही कष्ट मेहनत करावी लागली तरी चालेल, पण गावी जायचं नाही हा निर्धार केला आणि मॉलमध्ये सिक्युरिटी गार्डची नोकरी धरली. भावाच्या मित्राने एकदा रिक्षा शिक आणि चालव म्हणून सल्ला दिला. ताईनं नोकरी सांभाळूनच रोज रात्री 12 नंतर रिक्षा शिकायला सुरुवात केली. आणि मग लायसन काढायला एकदा RTO ऑफिसमध्ये गेल्यानंतर समजलं की महिलांसाठी नवीन रिक्षाच आलेल्या आहेत. बँकेकडून कर्ज घ्यायचं आणि महिन्याला हप्ते भरायचे. मनात काम करण्याची इच्छा असेल ना तर अनेक वाटा मिळत जातात. ताईनं हक्काची रिक्षा घेतली आणि रात्री 3-3 वाजेपर्यंत रिक्षा चालवली. 8 ते 9 वर्षापूर्वी इतक्या महिला रिक्षा चालक नव्हत्या, त्यामुळे सारं वर्चस्व पुरुषांचंच होतं. त्यामुळं ते स्टेशनला थांबवू देत नसायचे. मग तिथेही संघर्ष करून महिलांना रिक्षा थांबवण्यासाठी जागा मिळवली. स्त्री पुरुष समानता म्हणून तुर्भेच्या IKEA कंपनीत महिलांसाठी फोरग्रिप मशीन चालवण्याची भरती निघाली. अजून हे मशीन महिला चालवत नव्हत्या. ताईंनी हे ट्रेनिंग पूर्ण केलं. कंपनीकडून इंग्लिश स्पीकिंग कोर्स केला आणि गेली 4 वर्ष पहाटे 4ला घरातून रिक्षा घेऊन ताई कंपनीत जातात. पहाटे 5 ते दुपारी 2पर्यंत हे फोरग्रिप मशीन ऑपरेट करतात. दुपारी घरी आल्यानंतर रात्री पुन्हा उशिरापर्यंत रिक्षा चालवतात. ताईनं आयुष्याला जवळून बघितलंय म्हणून महिलांनी घराबाहेर पडून स्वतःच्या पायावर उभं राहावं असं त्या कळकळीने सांगतात. विचारांना खोली आणि प्रयत्नांना उंची असेल तर सहज आकाश कवेत घेता येतं. संघर्ष आणि आत्मविश्वासाची प्रेरणा देणारी आजची दुर्गा शालिनीताई.